मला वाटतं की प्रत्येकानं आयुष्यात येऊन परमेश्वराचं काहीतरी सेवाही करायलाच पाहिजे. आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हणलं की अनेकांना असं वाटतं की आमच्याकडे वेळ नाही, खूप अवघड आहे ते, त्याचे नियम फार अवघड आहेत. पण खरं सांगायचं म्हणलं तर त्याचा कुठलाही नियम हा परमेश्वरानं स्वतःसाठी बनवलेला नाही. त्याचे नियम हे आपल्याच फायद्याचे आहेत. आता वेळ नाही सांगायचं झालं तर वेळ हे अगदीच हास्यास्पद आहे, कारण वेळ हा मुळात कुणाकडं नसतोच, तो काढायचा असतो, काढला की वेळ मिळतो. आता परमेश्वराचं पारायण करायचं म्हटलं किंवा कुठली सेवा करायची म्हटली, गुरुचरित्र जर अर्थात आपण धरलं की गुरुचरित्र पारायण करायचंय, गुरुचरित्र पारायण अत्यंत दिव्य असा ग्रंथ आहे. तो ग्रंथ आयुष्यात येऊन प्रत्येकानं एकदा तरी करावा असं अगदी मला मनापासून वाटतं. पण अनेक लोक म्हणतात की आमच्याकडे वेळच नाही. मी म्हणते की सकाळच्या वेळी गजर लावून तुम्ही नेहमी उठता, त्यापेक्षा दोन तास अगोदर उठू शकत नाही का? वेळ हा नसतोच, तो काढायचा असतो. वेळ काढ आणि सकाळच्या वेळी उठलात, पहाटेचं उठला तर त्याचा परमेश्वराला काही फारसा फरक पडणार नाही, पण तुम्हाला मात्र या गोष्टीचा खूप फरक पडू शकतो. जी पहाटेच्या वेळी जी सकारात्मक ऊर्जा असते ना, ती तुम्हाला मिळू शकते. पहाटेच्या वेळी केल्यामुळं, पहाटेच्या वेळी केलेल्या पारायणामुळं तुमच्या मनाला अगदी प्रसन्न वाटेल, तुमची कामं पटापट उरकतील आणि जे सगळं पुण्य आहे ते तुम्हाला मिळेल. ह्या सगळ्या गोष्टीची सकारात्मक ऊर्जेची परमेश्वराला गरज नाही, त्याची तुम्हाला गरज आहे. त्यामुळं पहाटेचं उठून करू शकता आणि जर पहाटेचं शक्य झालं नाही तर दुपारचं किंवा कधीही वाचन करू शकता. अध्याय किती किती वाचायचे हे सगळं त्या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे. करण्याचं फक्त एकदा मनावर घेतलं की कसं करावं ह्याच्या अनेक गोष्टी आपल्यासमोर आपणहून येतात, पण फक्त प्रयत्न तरी आपण करायला पाहिजे. फक्त करायचंच नाही, आम्हाला वेळच नाही, हे नाही, कारण देत बसू नका. कारण असं म्हणतात की इच्छा असली की मार्ग हा दिसतोच. मनापासून परमेश्वराला हाक मारा. मग पारायणातला एखादा नियम तुमच्याकडून पाळणं शक्य झालं नाही तरी फारसं काहीही बिघडत नाही, पण करण्याचा प्रयत्न करा. पारायण पारायणाची मांडणी कशी करायची याची व्हिडिओ येत असतातच, ते सगळे बघा आणि आयुष्यातून एकदा तरी गुरुचरित्र पारायण करा किंवा स्वामींची कुठली तरी सेवा करा. राग आल्यावर जसं आपण परमेश्वराला दोष देतो तसं आनंदित असताना सुद्धा त्या परमेश्वराची आठवण ठेवणं ही सुद्धा फार चांगली गोष्ट आहे. जसं आपण राग परमेश्वरासमोर व्यक्त करतो तसंच परमेश्वराची भक्तीसुद्धा आपण करायलाच पाहिजे. आणि गुरुचरित्र पारायण केल्यामुळं कित्येक पटीनं पुण्य आपल्याला मिळतं आणि ते करण्याची अत्यंत गरज असते. पारायणाचे नियम अगदी अगदी सोपे आहेत. प्रत्येकानं गुरुचरित्र पारायण हे करायलाच पाहिजे.